गाईस, कशा तुम्ही? पियुष जोशी एक नवीन एक ब्लॉगमध्ये सगळे मजा असणार. आज म्हणजे आता देवले आपल्या खेळ आहेत, आता तिकडे तुम्हाला खेळ दाखवतो. चला भेटू तिकडे. चला गाईज, आता मी मंदिरात पोचले आहो, तुम्हाला दाखवताव. बघ मंदिराची आपल्या गावदेवीची कशी डेकोरेशन केले. इतका पाऊस पडतो नाही, बघू शकता किती पकडा पकडी गेलता. आता यो बघा कसा पडला. हनुमानच्या मंदिरामध्ये तुम्हाला दाखवतो, सजवले चांगला नाही हो. जय.
नमस्कार. गावदेवी मित्र मंडळ सेवा आयोजित करण्यात आले आहे. दिनांक 1/10/2025 रोजी मानेरे गाव येथे गावदेवी मंदिरासमोर महिलांचे होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
थांब रे, थांब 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 थांब.
त्या कार्यक्रमाला सर्वच महिलांनी सहयोग करावे हीच विनंती. आणि या ठिकाणी आज उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचे मी हार्दिक अभिनंदन करत आहे. आज पहिला कार्यक्रम आपला लिंबू चम्मचचा होणार आहे. ज्या इच्छुक महिला असतील त्यांनी समोर यावे. 12 महिलांनी समोर यावे. लिंबू चम्मच, लवकर लवकर उठा.
ए तू खेळते का लिंबू चम्मच? बायांचा तुझा नाही हो. काय लिंबू चमचा होणार तुम्हाला दाखवतो. हे राजू जोशी.
कोणाला बघ, शाळेला उशीर होतो. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जरतारीचा मोर नाच राहावा, पदरावरती जरतारीचा मोर नाच राहावा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
हो थांबा थांबा, लहान मुलींचं या जरा, लहान मुली या पुढं.
पलटणच जेवण चालले.
चला लवकर लिंबू चम्मच घ्या.
बाकाई पडला बाकाई. ये.
पहिला नंबर, फायनल राऊंड.
काही दुसरा बॉल फेकायचा होणार आहे, तुम्हाला दाखवतो.
तो विनर.
कसा आहे कसा होता ए बाय.
पदरावरती जरतारीचा मोर नाच राहावा, पदरावरती जरतारीचा मोर नाच राहावा. संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
बॉल बास्केटमध्ये गेले आहेत.
होम मिनिस्टर.
आई बाप सोडून.
अरे बाबा, एक नंबर. आई बापाला सोडून आले, पण माहेरची आज आहे ना बाबा.
चला, तिसरा गेम आता स्टार्ट करणार आहोत.
तिसरा गेम यांचा.
साखरेचं पोतं आणलं मॅडम.
आणले, आणले, साखर आणले.
हो. 10 आणल्या, 10 आणल्या.
साखर झटकलेली आहे ना पण.
हा, साखर ठेवलीच नाही. चहा करपून टाकला आम्ही पूर्ण.
हा.
त्यांना का दुसरा घ्या.
खूप आहे, खूप आहे.
मॅडमजी.
नाही नाही, कोणींचा बी आहे आणि पाय बांधून बी आहे. ते उड्या मारतात ना उड्या.
गाईस, पोता खेळ आता. आता हे मजा येणार एक नंबर.
दुसऱ्या लेडीज चान्स भेटला पाहिजे.
नवीन नवीन कोणी महिला.
बाजू आता जोपर्यंत मॅडम 1 2 3 बोलत नाही, कोणी धावायचं नाही, बाद केला जाईल. सिटीचा आवाज ऐकला. एक एक.
गाईज, मथुर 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 बकासूर.
काय काय टेन्शन नाही, हसायचं नाही, हा खेळ आहे. आणि आपल्या मातेसाठी.
समाज कार्यात ताईनी घेतली मोठी भरारी, आधार हाय जनतेचा, ताईची बातच न्यारी. ये समाज कार्यात ताईनी घेतली मोठी भरारी. आधार हाय जनतेचा, ताईची बातच न्यारी. लहान लहान थोर ताईची गातई हो नवलाई. लहान थोर ताईची गातई हो नवलाई. आता निवडून येणार आमची सुलभाताई. आता निवडून येणार आमची सुलभाताई. आता निवडून येणार आमची
गावदेवी माते की, पिसाई की. आज गावदेवी सेवा मंडळ तर्फे वहिनी साहेब यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि मॅडमजी, एक कुठला तरी खेळ घ्या, एक खेळ चालू करा, जेणेकरून आमच्या वहिनी आपल्या प्रेमापोटी इथे आलेल्या आहेत, त्यांना सुद्धा त्याचा आनंद घेता येईल. असा लवकरात लवकर खेळ चालू केला.
गाय सुलभाताई आलेली ना पाऊस.
गावदेवी सेवा मंडळाचे जे पदाधिकारी आणि माझ्यासमोर बसलेल्या सर्व ग्रामस्थ मंडळी आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज इथे जे आपल्या गावदेवी देवस्थान आणि आपल्या जे घटस्थापना झालेली आहे आणि आज त्याचा शेवटचा दिवस, उद्या दसरा आहे. तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि विजय आणि सर्व म्हणजे गावकरी मंडळी आपली ही एकत्र येणं आणि एकत्र काम करणं हे गावासाठी खूप चांगलं असतं. कारण एकजुटीने राहिलं तर, एक मताने राहिलेले तर गावाला आपल्या कोणाचाही हे म्हणजे लागत नाही की आपण जे काम करतो ते सगळ्यांसाठी करतो आणि सगळ्यांच्या हितासाठी असतं, कोण कोणाचं हे नसतं म्हणजे म्हणून सगळ्यांनी.
सुलभाताई जोशी, सॉरी सॉरी, सुलभाताई गायकवाड त्या करतील.
तर आम्ही टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि हा प्रेम तुम्ही मगाशी म्हटलं की लहान पोरं सुद्धा ते कसं काय तुमचं प्रेम आहे म्हणून त्यांचं पण प्रेम आहे. आणि तुम्ही एकतेचा संदेश दिला की खरोखरच आम्ही गावातच काय, कुटुंबातच काय, आमच्या घरोघरी जी एकता ठेवली ती एकतेचं प्रतीक म्हणजे आम्हाला काम येत आहे. तर माईंचा सुद्धा सत्कार करण्यात येणार आहे.
ते आमच्या प्रणाली वहिनी या. आता लिंबू चमच्यामध्ये जे पहिले आलेले आहेत, लिंबू चमच आणि लिंबू कोणी घेतला असेल ते वापस द्या, उद्या ज्यूस करायचा आहे. हा, बरोबर आहे, अगदी बरोबर. हुशार. आणि बिरजू. आता लिंबू चमच्यामध्ये जे पहिले आलेले आहेत, लिंबू चमच. अरे
गाईज, आता फुग्यांचा खेळ होणार आहे, तुम्हाला दाखवतो.
असं नको व्हायला म्हणून ही चान्स गमू नका. असं समजा तुमच्या घरी आदेश भाऊजी झाले, त्याला आणायला पण किती फोन आणि किती वेटिंग लागते माहिती आहे ना तुम्हाला? होम मिनिस्टर
गोल फिरवा, गोल.
उलटी बॅट धरायची.
गोल फिरवा.
पोरं शिकवल. अरे बाबा, अरे अरे अरे, एक एक मॅडम चान्स किती चान्स. अरे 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 अरे, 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 तिकडं पाठीमागं, पाठीमागं ना, इकडे इकडे इकडे. अरे अरे, अरे, तीन फुगे फोडलेले आहेत. अरे अरे, फोडलं फोडलं. अरे अरे अरे, हा त्यांच्या दारावून याला जा. हो मॅडम, उपर झाला. चान्स किती आहेत? लिमिट ठेवा ना, लिमिट. चार झालेले आहेत.
चार बॉल.
मॅडम, लिमिट ठेवा, लिमिट. नाही तर इथं 15 भेटले तर 20 पण फोडायला बसले. आमच्या लेडीज चॅम्पियन आहेत.
लेडीज मागे नाही.
तिकडे तिकडे डीजे डीजे डीजे. त्या तिकडनं सोडा. झाशीची राणी मिळाली लक्ष्मीबाई. मारा मारा, अरे एक, दोन, दिसतंय वाटतंय, दिसतंय वाटतंय. अरे चार, पाच, काय नाही दिसतंय वाटतं, सहा दिसतंय दिसतंय. आता सहा फोडलेले आहेत. बस बस, तुमचा राऊंड आणि मला वाटतं सहा झालेले आहेत. जावा, तो प्रसाद आणले तर प्रसाद सर्वांना द्या. मंदिरात प्रसाद आणले तो प्रसाद सर्वांना द्या. दोन दोन मार द्या. सुरुवात. मारा, मारा, उडी, मारा, उडी, उडी, मारा, मारा, मारा. मारा, मारा, हा, दोन, दोन झाले. दोन झाले, दोन झाले.
अरे बाबा, कान फाटलं, थोडा आवाज कमी कर डीजे. तुमच्या आई बोलतील, त्या मॅडमनी कुठला खेळ आणला होता? आदेश भाऊजीचा असा खेळ कुठला होता तो, त्यांनी उपट्या खाल्ल्या आमच्या पोरांनी.
आदेश भाऊजी नाही, वहिनीचा आहे.
हा, त्या वहिनींच्या खेळात आमच्या पोरांनी खाल्ली उपटी.
मार, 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 मार.
लवकर, लवकर. पळा, पळा.
अहो, आणखी कुठे?
अजून एक आहे. बस, नका पळू, नका पळू, बस, बस.
त्यांना माहित आहे, आम्ही बाजी मारली म्हणून ते आरामात आले.
चला, एक.
जोशी, जोशी.
बसा. पळा लवकर, पळा.
वहिनी, मागे फिरा, काय नाही, कुठेच नाही, खुर्ची आहे का? नाही तरी बघतात त्या नजर मारून असली की बाकी.
गोल राऊंड मारून घ्या थोडासा.
हा.
दार उघड बये, दार उघड.
होम मिनिस्टर कोण आलंय बघ. होम मिनिस्टर. शाळेला उशीर होतोय. होम मिनिस्टर. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा. संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
अरे बापरे, आता बघूया. एका घरात जाते ना, बाजूला जावा, जावा. अरे बापरे, मारली बाजी. मला वाटतं अर्धी अर्धी वाटून घ्या तुम्ही, नाही तर कापून घ्या. एकाच घरात जाणार आहे वाटतं.
एक खुर्ची कमी करा.
एक खुर्ची कमी करा.
ढोलीडा ढोलीडा.
लिंबू चमच्यामध्ये जे पहिले आले आहेत, लिंबू चमच आणि लिंबू कोणी घेतला असेल तर वापस द्या. उद्या दुसरी मारून टाकली म्हणून त्यांनी
मोठ्या मोठ्या बहिणीचा मान ठेवला त्यांनी.
हा मान ठेवला, कारण त्या धावू शकल्या त्या.
लहान बहीण त्यांना दिलं का?
पण ते पैठणी
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली. कोण आलंय बघ.
पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा.
शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा. संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
यांचा वही या त्यांचा स्वागत करतील तिकडची 3 नंबर वाली शर्मिला मसने आपली पैठणी घेऊन जा. टाळ्या वाजवा सर्वांनी. होम मिनिस्टर पैठणी लावली. यांनी सुद्धा येऊन होम मिनिस्टर, होम मिनिस्टर. सचिन, सचिन. झाली जरा. हे सर आहे ना. चला चला, घ्या घ्या घ्या. इथला एक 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 एक. काही नाही करणार नका बघू.
बघू नका, पडदा उचलून बघू नका.
नका उचलू. लाईन मध्ये, लाईन मध्ये.
फक्त हात घालून काढून घ्या.
काही नाही, काही नाही, काही नाही. अरे, असं अरे नाही, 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 असं नाही जमणार, असं नाही जमणार. ते आपल्या हातातच द्यायला लागतील. मला वाटतं आपल्या हातातच द्यायला लागतील, कारण वहिनी पूर्ण पडदा उचलून बघतात. चला या या या, हा हा, या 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 या, चला.
गाईज, आवडला असेल तर नक्की लाईक करा, पियुष जोशी चॅनलला सपोर्ट करा. मी तुम्हाला A to Z म्हणजे सगळा दाखवला. व्हिडिओ मोठी होईल बघून अख्खी व्हिडिओ बघा. तुम्ही व्हिडिओ बघतात बी लाईक सबस्क्राईब नाही करत. जाऊन पियुष जोशी आगरी पियुषला सपोर्ट करा, पियुष जोशी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.